महाराष्ट्र राज्य अंगणवाडी कर्मचारी संघटनेचे वतीने नंदुरबार जिल्हा परिषद प्रवेशद्वारावर मोर्चासह थाडीनाथ धरणे आंदोलन करण्यात आले. सविस्तर वृत्त असे की, आज दिनांक 14 मार्च 2024 रोजी नंदुरबार जिल्हा परिषद प्रवेशद्वारावर महाराष्ट्र राज्य अंगणवाडी कर्मचारी संघटनेच्या वतीने मोर्चा काढण्यात आला होता. या मोर्चाचे रूपांतर धरणे आंदोलनात झाले. दिनांक 11 मार्च 2024 पासून जिल्ह्यातील अंगणवाडी केंद्र बंद केले जाणार असून अमृत आहार योजना तसेच बचत गटामार्फत देण्यात येणारा आहार बंद केले जाणार आहे. तसेच आहार बंद केल्यास भविष्यात बालमृत्यू व कुपोषण वाढल्यास सर्व जबाबदारी शासनाची, जिल्हा परिषदेची राहील, असे विविध मागण्याचे निवेदन मुख्य कार्यकारी अधिकारी एम सावंतकुमार यांना देण्यात आले. सदर आंदोलनाची दखल जिल्हा परिषद सदस्य रतन पाडवी यांनी घेतली आणि तुमची जे काही अडचण असेल त्या बाबतीत आम्हाला लेखी पत्र द्या, निश्चित आम्ही कारवाई करू, असे त्यांनी म्हटले आहे. सदर निवेदनावर कार्याध्यक्ष युवराज बैसाने यांची स्वाक्षरी आहे. यावेळी अमोल बैसाने, राजू पाटील, नयना मराठे, इद्रिस वळवी, संध्या पाटील, मालती वळवी व मोठ्या संख्येने अंगणवाडी कर्मचारी उपस्थित होते.
बैसाने, मी महाराष्ट्र राज्य अंगणवाडी कर्मचारी संघटनेचा राज्य कार्याध्यक्ष. आज राज्य संघटनेच्या अध्यक्षा मायाताई परमेश्वर यांच्या आदेशान्वये आम्ही आज नंदुरबार जिल्हा परिषदवर अंगणवाडी कर्मचारी म्हणजे सेविका, मदतनीस, मिनी अंगणवाडी यांच्या महामोर्चाचं आम्ही आज आयोजन केलेले आहे. आज आम्ही ज्या मागण्या घेऊन आलेलो आहेत, याच मागण्यांसाठी 7 नोव्हेंबर रोजी माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी साहेब यांच्याशी शिष्टमंडळाशी चर्चा झाली होती. सदर शिष्टमंडळात अनेक सन्माननीय जिल्हा परिषद सदस्य होते, विधान परिषदेचे आमदार माननीय आमशादादा पाडवी होते. माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी साहेब यांच्याशी अतिशय चांगल्या प्रकारची चर्चा झाली. 5 महिन्याचा कालावधी गेला आणि आज आम्ही जो मोर्चा काढलेला आहे तो पहिला प्रश्न असा आहे की जिल्हा परिषदेने बेकायदेशीर अंगणवाडी कर्मचाऱ्यांच्या वेळेत बदल केलेला आहे आणि सदर वेळ ही अंगणवाडी कर्मचाऱ्यांना अतिशय त्रासदायक आहे. आणि म्हणून आमची त्यावेळची मागणी होती आणि आजही मागणी आहे, अंगणवाडीचे आयुक्तांच्या आदेशाप्रमाणे सकाळी 7:30ची ती 12:30पर्यंतची करा. नंबर 2, जिल्हा कार्यक्रम अधिकारी श्री राठोड अंगणवाडी केंद्रावर ज्यावेळी जातात त्यावेळेस महिलांशी आरेरावीची भाषा वापरतात, आगतुगतची भाषा वापरतात. अंगणवाडी कर्मचारी 2,13,000 सेविका मदतनीस संपावर होत्या. अनेक वेळा माननीय मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, सचिव, आयुक्तांबरोबर अंगणवाडीच्या प्रश्नावर संपकाळात चर्चा झाली. 52 दिवस संप सुरू होता. माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांच्याशी चर्चा झाली, माननीय अजितदादांशी चर्चा झाली, देवेंद्रजी फडणवीस यांच्याशी चर्चा झाली आणि त्यांनी सांगितलं की आम्ही सन्मानकारक मागण्या मंजूर करतोय, पेन्शनची मागणी मान्य झालेली आहे, मानधनवाढीचा निर्णय लगेच ते घेणार आहेत आणि या जिल्ह्याचे जे प्रश्न आहेत, अरेरावीची भाषा वापरणं, बालकांना जो आहार येतो अतिशय निकृष्ट दर्जाचा येतो. अंगणवाडी सेविका, मदतनीस, परित्यक्ता, विधवा, निराधार महिला या योजनेमध्ये काम करतात आणि एक वर्ग 1चा अधिकारी अंगणवाडी केंद्रावर जाऊन अरेकारीची भाषा वापरतात. खांडबारा येथे भेट झाली. डॉक्टर APJ Abdul Kalam अमृत आहार योजनेमध्ये फक्त त्या दिवशी लिंबू मिळाला नाही आणि म्हणून 7 ते 8 अंगणवाडी कार्यकर्त्यांना नोकरीवरून काढून टाकतो. भरपूर शिकलेल्या महिला भेटत आहेत, एवढी दादागिरी जिल्हा कार्यक्रम अधिकाऱ्याची झाली आणि याचा निषेध म्हणून आम्ही आज अंगणवाडी कर्मचाऱ्यांनी इथे मोर्चा आणलेला आहे. आमची मागणी आहे की पहिले जिल्हा कार्यक्रम अधिकारी श्री राठोड यांना पहिले सेवेतून निलंबित करा. जिल्हा परिषद जिल्हा अस्तित्व झाल्यापासून असा अधिकारी नंदुरबार जिल्हा परिषदमध्ये आलेला नाही. अंगणवाडी कर्मचाऱ्यांमध्ये फाटाफुटीचं वातावरण निर्माण करतो. भारतीय घटनेच्या संविधानाप्रमाणे अंगणवाडी कर्मचाऱ्यांना लढू देत नाहीत, त्रास निर्माण करतात, अरेरावीची भाषा वापरतात, अनेक CDPO anganwadi कर्मचाऱ्यांना त्रास देतात आणि या प्रशासनाचा निषेध म्हणून आम्ही आज महाराष्ट्र राज्य अंगणवाडी कर्मचारी संघटनेच्या वतीने थाडीनाद मोर्चा आणलेला असून 11 तारखेपासून अंगणवाडी केंद्र बंद आहेत. 4 दिवस अंगणवाडी केंद्र बंद आहेत. शासनाला यांना परवानगी घेण्याची गरज नाही. आडमुठीच्या धोरणामुळे या प्रशासनाने अंगणवाडी कर्मचाऱ्यांना अडचणीत आणलेले आहेत. वेळ पडली, आज माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्याशी चर्चा जर झाली नाही तर आज रात्री 12 वाजता माननीय जिल्हाधिकारी यांच्या निवासस्थानावर आम्ही जाणार आहोत. आम्ही पोलीस प्रशासनाचंही अभिनंदन करतोय. आम्हाला त्यांनी परवानगी पण दिली आहे. धन्यवाद.
तुमची अडीअडचण असेल संघटनेमार्फत तुम्ही कळवा, लेखीनुसार कळवा. आम्ही 2 दिवसात त्याच्यासाठी आम्ही बसलोय. 2 दिवसात कारवाई करू. ज्या दिवशी सभा असेल त्या दिवशी तुमची लेखी आली, तुमचा काय पुरावा आला असेल तर माझ्या लेटर पॅडवर लेखी प्रश्न पहिला याच्यात मी मांडेल आणि तसंच करतो. त्याच्यामुळे तुम्ही काय काळजी करू नका, सगळं व्यवस्थित चालेल.